Banking संस्था किंवा ज्याला मराठीमध्ये आपण अधिकोष असे आपण म्हणतो, जगातील सर्वच देशातील आर्थिक व्यवहारामध्ये ज्यांचे अनन्यसाधारण असे महत्त्व असते, अशा महत्त्वपूर्ण संस्था म्हणजे बँका आणि वित्तीय संस्था. आज आपण बँक म्हणजे काय, बँकांचा जगातील वेगवेगळ्या देशामध्ये झालेला उगम व भारतातील Banking संस्थांचा उगम आणि इतिहास याबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रो, बँक हा शब्द प्रामुख्याने बँको व बँकस या शब्दावरून रूढ झाला असल्याचे समजले जाते. हे एक असे शब्द आहेत की जे त्या ठिकाणी विशिष्ट प्रकारचे बाक म्हणजे बसण्याचे बाक सूचित करतात. मित्रो, बाक आणि बँक याचा नेमका काय संबंध असेल असे निश्चितपणे आपल्याला वाटेल. मात्र युरोपियन देशामध्ये युरोपियन ज्यू सावकार हे त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला बाकावरती वेगवेगळ्या देशाची करन्सी घेऊन त्याची खरेदी विक्री करण्याचा व्यवसाय करत असे. त्याचबरोबर ज्यांना उधारीवरती पैसे हवे आहेत त्यांना पैसे देण्या घेण्याचा व्यवसाय देखील हे करायचे. त्याबरोबरच इंग्लंडमधील लोंबार्डीमधील ज्यू लोक देखील अशाच प्रकारच्या बाकाचा वापर करत असल्याचे उल्लेख आढळतात. यामधूनच एखाद्या ज्यू व्यापाऱ्याचे दिवाळ वाजले म्हणजे त्याचे आर्थिक नुकसान झाले आणि त्याला जर व्यवसाय बंद करण्याची वेळ आली तर ते आपला बाक मोडून टाकत असे आणि तो बाक मोडण्याची जी प्रक्रिया आहे त्यालाच आपण बँकरप्ट असा शब्दप्रयोग वापरायला लागलो. मित्रो, या संपूर्ण इतिहासावरून आपल्याला लक्षात येईल की बँक हा बँको आणि बँकस या दोन शब्दाच्या माध्यमातून तयार झालेला एक शब्द आहे. प्राचीन ग्रीस आणि रोम साम्राज्याच्या काळात मंदिरात असलेले पुजारी व धर्मगुरू हे देखील ठेवी ठेवण्याचा आणि कर्ज देण्याचे काम करत होते. मंदिरामध्ये संपत्ती ठेवण्याचा आणि साठवण्याची सवय ही किमान दोनशे नऊ बी सी पर्यंत चालू होती, कारण मंदिर हे एक असे ठिकाण होते की जिथे आपली संपत्ती सुरक्षित राहील अशी सर्वसामान्य जनतेची धारणा होती आणि त्यामुळे आपली संपत्ती, आपला पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी त्यावेळेला बँका उपलब्ध नव्हत्या, तर लोक त्यावेळेला मंदिरामध्ये, चर्चमध्ये आपलं धन, आपली संपत्ती जमा करत असे आणि हेच खऱ्या अर्थाने Banking व्यवसायाचा मूलभूत उगम आहे असे म्हणता येते.
मित्रो, या बँकांचा जर आपण तारीखवार इतिहास जर आपण पाहिला तर प्रामुख्याने हा व्यवसाय बॅबिलॉन संस्कृतीमध्ये त्याची मुळं आपल्याला पाहायला मिळतात. इसवी सन पूर्व दोन हजार पूर्वी बॅबिलॉन संस्कृतीमध्ये याचं काही लिखाण सापडतं. त्याचबरोबर भारतातील मनु व आर्य चाणक्य म्हणजेच कौटिल्याच्या लिखाणात देखील कर्ज, ठेवी, जमा खर्च, व्याज, हुंडी, वचनचिठ्ठी यासारख्या गोष्टींचा उल्लेख हा त्यामध्ये आढळतो. अर्थात त्यावेळचा व्यवसाय हा आधुनिक बँकांच्या प्रमाणे नव्हता, तर तो एक परंपरागत आणि गरजेनुसार केला जाणारा व्यवसाय होता. त्याला आधुनिक मॉडर्न अशा बँकांचे स्वरूप त्यावेळेला नव्हते, परंतु अशा प्रकारचा व्यवसाय मात्र त्यावेळेला केला जात होता याचे पुरावे आपल्याला दिसून येतात. आधुनिक Banking चा इतिहास जर आपण पाहिला तर जगातील सर्वात प्रसिद्ध व जुनी बँक म्हणून इटालियन बँक की जी मेडिसी बँक होती, की जिची स्थापना तेराशे सत्त्याण्णवमध्ये जिओव्हानी मेडिसींनी केलेली होती. मात्र ती बँक पुढे फार काळ टिकू शकली नाही. त्या तुलनेत आजही अस्तित्वात असलेली सर्वात जुनी बँक म्हणजे बँका मॉन्टे देई पास्ची डी सिएना ही आहे. तिचे मुख्यालय सिएना, इटली येथे आहे, जी चौदाशे बहात्तरपासून सतत कार्यरत आहे. अठराशे त्र्याऐंशीमध्ये भारतात आधुनिक Banking ची सुरुवात झाली असे आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. आणि भारतातील सर्वात जुनी बँक म्हणून सोळाशे त्र्याऐंशीमध्ये मद्रास बँकेची स्थापना करण्यात आली. त्यानंतर सतराशे वीसमध्ये बँक ऑफ बॉम्बेची स्थापना करण्यात आली. सतराशे सत्तरमध्ये बँक ऑफ हिंदुस्थानची स्थापना झाली. भारतातील आधुनिक Banking चा उगम जर आपण पाहिला तर हा प्रामुख्याने अठराव्या शतकाच्या मध्यावधीत झाल्याचे आपल्याला दिसून येते, की ज्या वेळेला ब्रिटिश शासन भारतामध्ये होते. ब्रिटिश शासनाला व्यापार करण्यासाठी व त्या रक्कम ठेवण्यासाठी, पैसे पाठवण्यासाठी, कर्जाची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी व या देशातील पैसा त्यांच्या देशातील घेऊन जाण्यासाठी Banking व्यवस्थेची गरज वाटू लागली आणि त्या गरजेतूनच भारतात आधुनिक Banking ची सुरुवात झाली असे म्हटले जाते. सतराशे शहाऐंशीमध्ये जनरल बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली, परंतु ही बँक पुढे फार काळ त्या ठिकाणी टिकू शकली नाही. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये देखील फैजाबादमध्ये अवध कमर्शियल बँक या नावाने एक बँक त्या ठिकाणी सुरू झाली. अशा अनेक वेगवेगळ्या बँका इतिहासात स्थापन झाल्याचे आणि नंतर काळाच्या ओघात बंद पडल्याचे आपल्याला दिसून येते. खऱ्या अर्थाने या देशातील Banking ची सुरुवात ही त्या ठिकाणी प्रेसिडेन्सी बँका म्हणजे अठराशे चाळीसपासून ही सुरू झाल्याचे दिसून येते. आणि त्यानंतर मग रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना, स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना, अशा अनेक वेगवेगळ्या बँकांची स्थापना झाली आणि आज आपण या भारतातील भव्य असं Banking सिस्टम किंवा भव्य अशी Banking इंडस्ट्री आज आपण पाहत आहोत. मित्रो, हा इतिहास पाहिल्यानंतर आपल्याला हे देखील पाहणं गरजेचं आहे की बँक म्हणजे नेमकं काय, याची व्याख्या कशी करता येऊ शकते. तर बँक म्हणजे जनतेच्या ठेवी स्वीकारणारी, त्यांना कर्ज पुरवठा करणारी व त्याच्यातून राहिलेल्या रकमेतून गुंतवणुकीचं कार्य करणारी वित्तीय संस्था म्हणजे बँक. म्हणजेच बँक ही एक अशी फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असते की जी ठेवी स्वीकारण्याचे, कर्ज पुरवठा करण्याचे, त्याचबरोबर गुंतवणूक करण्याचे देखील कार्य करत असते. बँक ही एक मान्यताप्राप्त संस्था असते व तिची स्थापना कायद्याने झालेली असते. म्हणजेच प्रत्येक देशामध्ये बँकांची निर्मिती करण्यासाठी, त्यांची स्थापना करण्यासाठी त्या त्या देशातील सरकार कायदे तयार करते व त्या कायद्यातील तरतुदीनुसार त्या देशात बँका सुरू होत असतात व त्या बँका ठेवी स्वीकारण्याचे, कर्ज पुरवठा करण्याचे व गुंतवणूक करण्याचे काम त्या ठिकाणी करत असतात. प्रत्येक देशातील बँकांच्यावर त्या देशातील मध्यवर्ती बँकांचे नियंत्रण असते. मध्यवर्ती बँक म्हणजे ही त्या ठिकाणी त्या त्या देशातल्या शासनाने स्थापन केलेली अशी एक मुख्य बँक असते की जी बँक देशातील बँका सुरू करण्यासाठी लायसन्स देते, त्यांच्यावरती नियंत्रण ठेवत असते आणि त्याचबरोबर त्यांच्या विकासासाठी प्रयत्न देखील करत असते. म्हणजेच एखाद्या विशिष्ट देशातील एखादी मुख्य बँक म्हणजे जिला मध्यवर्ती बँक किंवा सेंट्रल बँक असे म्हटले जाते. जसं की भारतात मध्यवर्ती बँकेची जबाबदारी ही रिझर्व्ह बँकेवरती देण्यात आलेली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही भारतातील बँकांना लायसन्स देणे, लायसन्स बंद करणे, त्याचबरोबर त्यांच्यावरती नियंत्रण ठेवणे, देखरेख ठेवणे अशा प्रकारची जबाबदारी ही मध्यवर्ती बँक पार पाडत असते. बँका आपल्या खातेदाराचे पैसे सुरक्षित ठेवण्याचं महत्त्वाचं काम करत असतात, कारण आपण आपल्याकडील ठेवी, आपल्याकडील पैसा हा सुरक्षित राहावा व त्याच्यावरती आपल्याला व्याज उत्पन्न मिळावे म्हणून आपण बँकेत ठेवत असतो व बँका हा पैसा सुरक्षितपणे ठेवून त्याची योग्य पद्धतीने गुंतवणूक करण्याचे, त्याचबरोबर गरजू लोकांना कर्जपुरवठा करून त्याच्यातून अधिकचं व्याज मिळवण्याचं काम देखील या Banking संस्था करत असतात. म्हणजे थोडक्यात आपण असे म्हणू शकतो की बँका या ठेवीदारांनी ठेवलेल्या पैशातून कर्जपुरवठा करून स्वतःसाठी नफा मिळवण्याचं व ठेवीदारांना त्याच्यातील काही हिस्सा व्याजाच्या स्वरूपात देण्यासाठी देखील आपले कार्य हे करत असतात. तर अशा प्रकारच्या या बँका किंवा अधिकोष देशाच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात.
मित्रो, आज आपण पुरातन कालावधीपासून आज अखेर या Banking संस्था कशा स्थापन झाल्या, जगातील कोणकोणत्या देशात केव्हा केव्हा बँका स्थापन झाल्या, भारतात या Banking चा व्यवसाय नेमका केव्हा सुरू झाला, त्याची पूर्वीची मुळं काय आहेत किंवा सुरुवातीच्या कालावधीमध्ये हा Banking व्यवसाय नेमका कसा होता, याची आज आपण माहिती घेतलेली आहे. मला खात्री आहे की यावरून आपणास बँक म्हणजे काय आणि बँकेचा इतिहास याबद्दलची माहिती समजलेली असेल. धन्यवाद.